महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं काल निधन झालं. आपल्या कोकणाने महाराष्ट्राला तीन मुख्यमंत्री दिले, यामध्ये स्वर्गवासी मनोहर जोशी यांचा देखील समावेश होता. शिवसेनेतून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणारे जोशी यांनी अनेक पदे भूषवली. बाळासाहेब ठाकरे यांचे ते जवळचे निकटवर्तीय मानले जायचे. कोकणातील रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील जोशी सरांचे मूळ गाव आणि त्यांच्या या मूळ गावी जात जोशी यांचे जवळीक असलेले फैजल पोपेरे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी गणेश म्हाप्रळकर यांनी.
अ, सर, काय सांगाल एकंदरीत की आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि लोकसभेचे माजी अध्यक्ष श्री मनोहर जोशी सर यांचं नुकतंच आज सकाळी आकस्मिक निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा हा मूळ गाव जो असणारा नांदवी गाव, ह्या सगळ्या गावांवर शोककळा पसरली. आपण देखील मनोहर जोशी सरांसोबत काही काळ वावरलाय, त्यांच्या सहवासात तुम्ही काम केलेलं आहे.
बरोबर.
एकंदरीत त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकंदरीत काय अशा कोणत्या गोष्टी आहेत तुमच्या आठवणीत, त्यात तुम्ही सांगू शकाल?
सर्वात प्रथम तर आज आमच्यावरती सगळ्यांच्यावरती दुःख आलेलं आहे, कारण आमच्या गावाचे सुपुत्र श्री मनोहर जोशी सर आज म- राज्याचे माजी मुख्यमंत्री, लोकसभा अध्यक्ष यांचा निधन झालं. आणि आज जे पण आज आमच्या गावामध्ये त्यांचा एक नाव होता आणि आज मोठी व्यक्ती होती. तर काय आता सांगू आम्ही त्यांच्याविषयी, म्हणजे बोलू तेवढं कमी आहे त्यांच्यासाठी. आज खूप अ, म्हणजे एक अ, चांगली व्यक्ती आमच्या गावाला गेलेली आहे, चांगली व्यक्ती आमच्या गावातून गेलेली आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला तर फार दुःख आहेच. आणि आज सगळ्यांना नांदवीला आल्यानंतर आमच्या पोपेरे फॅमिलीला किंवा कुठल्या समाजाला असा कधी त्यांनी डावललेला नाही आहे. आले का बोलून घेणार, सगळ्यांना बोलवणार, बसणार, बोलणार. तर त्यांचा एक विषय वेगळा होता. आणि आमची पोपेरे फॅमिलीमध्ये तर खूप जवळचे संबंध असत होते त्यांचे.
करेक्ट.
आज नांदवीतला मुख्यमंत्री झाला म्हणजे आम्हाला फार अभिमान होता त्याचा.
करेक्ट.
आणि तसेच आमच्या लागूनच अंतुले साहेब पण होते. म्हणजे आपल्या बाजूबाजूला असणारे हे दोन मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले होते.
येस.